मी आज लाचा पराठा कणकीपासून, आपली जी चपात्याची कणिक असते त्याच्यापासून लाचा पराठा कसा बनवायचा, तर ही छोटीशी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक देणार आहे. तर चला आपण ही रेसिपी पाहूया कशी करायची. बघा, आज आपण जर तुमची कणिक उरलेली असेल आणि तुम्हाला रोज रोजचा जर कंटाळा आला असेल की रोज काय करायचं आपण आता भाजीला वगैरे, तर मुलांच्या डब्यासाठी किंवा तुम्हाला सुद्धा घरी खाण्यासाठी आपली जी कणिक असते चपात्याची ती अशी लाटून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यावर तूप घालायचं. जर तूप नसेल तर तुम्ही तेल लावू शकता. हे असं तूप लावून घ्यायचं त्याला. त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं असं पीठ टाकायचं, थोडंसं पीठ पसरवायचं.
हो सर.
त्याच्यानंतर हे लाल तिखट आहे, मिरची पावडर, तुम्हाला लागेल तेवढी तुम्ही त्याच्यावरती टाकायची, हे अशी टाकायची. आणि त्याच्यानंतर हा जो आहे हा गरम मसाला आहे, हा आम्ही घरी बनवलेला आहे, हा असा त्याच्यावरती टाकायचा. जर तुमच्याकडं कोथिंबीर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू शकता, नसेल तरी पण चालते. त्याच्यानंतर ह्याचे काय करायचे, ह्याचे काप करायचे. आपण जसं चकुल्याला करतो तसं ह्याचे काय करायचे, असे काप करून घ्यायचे.
का?
आता हे जे पीठ टाकलेलं आहे ह्याच्यामुळं काय होतं, तर हा पराठा आहे तो फुगतो व्यवस्थित. तर बघा, ह्याचे आपण असे काप करून घेतले मी. त्याच्यानंतर काय करायचं, हा जो हे जे काप केलेले आहेत ते असे ह्या साईडने असे एकामेकांवरती असं फोल्ड करत यायचं, ते असं फोल्ड करायचं, जसं आपण गुंडाळा करतो तसं ते गुंडाळा करत यायचं. आणि नंतर ह्याचं काय करायचं, ह्याची चुंबळ तयार करायची.
हॅलो, बोल की का.
जसं आपण डोक्यावरती घ्यायला टॉवेलची वगैरे बनवतो तशी ह्याची चुंबळ तयार करायची.
उद्या मिस्त्री येते ती मला माझी गाडी गिअर गाडी कोणतरी एक दिनाची झाली ती जाम.
ही अशी चुंबळ तयार करायची,
गाडी चालू मिस्त्री ठीक झालं कालच्या, मग तुझं काल तुला परत फोन लागला.
छान दिसेल.
अशी चुंबळ तयार करायची आणि हे पिठामध्ये बुडवायचं आणि हे लाटून घ्यायचं.
दुपारी 4 वाजता झाली की जाऊ बरं, माझं काम उरकून येतो. नाही ना, गाडी झाली मला होय रे हा बा.
हे बघा, हे असं लाटून घ्यायचं.
गेली गेली पण घरी. हा, उद्या बेसनचे पैसे मोकळे टाकतो का अकाउंटला.
हे असं लाटून घ्यायचं. जास्त पण मोठी नाही बनवायची, कारण काय होतं नाहीतर मग फुगत नाही.
माझ्या गाडी जरा पाणी आलं आता. ते म्हणून काम राहिलं.
हे अशी बनवून घ्यायची आणि ह्याला खाली तूप लावायचं किंवा मग तेल लावायचं आणि ही भाजून घ्यायची.
करतो फोन मग. आहे ना पंप का बाहेर जाणार?
हे भाजून घ्यायची. मी ह्याला तूप वापरणार आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता.
तर ही झटपटीत असं तुम्हाला जर करायचा कंटाळा आला असेल तर छोटीशी झटपटीत अशी ही रेसिपी छानशी जर तुम्हाला आवडली असेल तर मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझे असेच व्हिडिओ फॉलो करण्यासाठी लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. आणि छानशी अशी आपली भाजत आली आहे. ही जास्त खरपूस अशी भाजायची म्हणजे खूप छान लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याला असे लाचा पराठ्याचे जे म्हणजे जे काप असतात वरचे, तशा पद्धतीने आपल्या ह्याला काप आलेले आहेत. हे बघा, हे तुम्ही कोरडं खाऊ शकता किंवा ह्याच्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस खाऊ शकता. हे बघा, मी ह्याला छानसं भाजून घेते. अशाच पद्धतीने मी दुसरा पण बनवून घेणार आहे.
खाल्ल्यागत करायचं आणि वाव.
हे बघा, छानसा आपला लाचा पराठा तयार आहे. हे बघा, छानसा आपला हा लाचा पराठा तयार आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि नक्की मला ही कशी लागते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी सुद्धा ह्याची टेस्ट बघते. तुम्हीसुद्धा हे खाऊन बघा, करून बघा, ट्राय करा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा.